वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मृदा व जलसंधारण मंत्री महाराष्ट्र राज्य संजय राठोड यांचा आज शेतकरी चळवळीत सक्रिय राहणारे प्राध्यापक पंढरी पाठे आणि इतर शेतकऱ्यांनी समता मैदान येथे घेराव घातला. शेतकऱ्यांच्या सोयाबीन व कापूस पिकाच्या दरवाढी भाववाढी संदर्भात तात्काळ निर्णय व्हावा यासाठी शासनावर दबाव निर्माण करण्याची मागणी पालकमंत्री राठोड यांच्याकडे करण्यात आली. यावेळी शेतकरी प्रकाश कांबळे, अनिल चौरे, अभय अनासने, अतुल झोपाटे, कृषी अभ्यासक प्राध्यापक पंढरी पाठे, नरेश खोब्रागडे, कृष्णा पुसनाके, सचिन मनवर हजर होते. शनिवारी स्थानिक यवतमाळ शहरातील समता मैदानात गणेश चतुर्थीच्या निमित्ताने पालकमंत्री येथे येताच शेतकऱ्यांच्या उत्पादन भाववाढीच्या संदर्भात हा घेराव घालण्यात आला. पालकमंत्री संजय राठोड यांनी या संदर्भात आपणही शासनाकडे पाठपुरावा करीत असल्याची माहिती आंदोलकांना दिली. विशेष म्हणजे यापूर्वी विशेष टॅगलाईन वापरून काँग्रेस सोशल मीडिया सेलकडून पोळ्याच्या दिवशी आझाद मैदान येथे हातात फलक घेऊन अबकी बार सोयाबीन चारसो पार ही टॅगलाईन वापरून शेतकऱ्यांच्या सोयाबीन व कापसाला सरकारने योग्य भाव द्यावा यासाठी सरकारवर नागरिकांचे लक्ष वेधण्यात आले होते.
दरवाढ झाली पाहिजे एवढी फक्त मागणी आहे भाऊ.
कृषी मूल्य आयोगाचा आहे, राज्य सरकारवर नाही आहे.
भाऊ, दरवाढ तुम्ही करू शकता भाऊ, तुम्ही मागणी करा भाऊ, विनंती आहे भाऊ, तेवढी मागणी आहे की तुम्ही शंभर टक्के मागणी पूर्ण करू शकता. धन्यवाद संजू भाऊ. सोयाबीनचा बाजार भाव! पार सोयाबीन छह हजार पार ही मोहीम आम्ही नुकतीच यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्टार्ट केली होती. गेल्या दोन ते तीन दिवसापासून यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीने शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि आज पोळ्याचा सण आहे आणि या पोळा सणाच्या दिवशी शेत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी पोस्टर बॅनरच्या मदतीनं आम्ही सरकारचं लक्ष केंद्रित करतोय आणि आमची एकच मागणी आहे, सोयाबीनला अबकी बार सोयाबीन छह हजार पार हा भाव भेटला पाहिजे. आम्हाला आमच्या हक्काचं मिळावं हीच फक्त आमची या माध्यमातून मागणी आहे. आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळावा तोही पोळ्याच्या सणाच्या दिवशी, म्हणून आम्ही ही मोहीम सुरू केलेली आहे. गेल्या पाच सहा दिवसापासून या मोहिमेचा शुभारंभ आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केला आहे आणि आज यवतमाळ शहरामध्ये पोळ्याच्या सणाच्या दिवशी ग्रामीण भागातील सर्व शेतकरी मायबाप या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या बैलाला सजवण्यासाठी शृंगार घेत आहेत, आपल्या लेकरा बाळाला कपडे घेत आहेत. पण आज अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्याजवळ पैसा नाहीये, आणा नाहीये, म्हणून या शेतकऱ्याला भाव मिळावा एवढीच आमची फक्त मागणी आहे. धन्यवाद.